महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी. साचा आणि मवळ, साचा आणि मवळ, मिथुले आणि रसाळ, शब्द हेचे कल्लोळ अमृताचे. हे संपूर्ण विचार विश्वाला देणारे संत श्रेष्ठ ज्ञानोबाराय, ज्यांच्या अभंगातून विचारांचे मळे फुलले, ज्यांच्या अभंगातून विचारांचे मळे फुलले, ते जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकोबाराय. मी नेहमी सांगत असतो, जिथं मस्तक टेपावं अशा नमस्काराच्या जागा हल्ली कमी होत चालल्या. जिथं मस्तक टेपावं अशा नमस्काराच्या जागा हल्ली कमी होत चालल्यात. परंतु ज्यांचं नाव कानावर पडतात आमचं मस्तक नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही. जिच्या कुशीतून हिंदवी स्वराज्याचं सुंदर असं देखणं स्वप्न निर्माण झालं, त्या राष्ट्रमाता, राज्यमाता, स्वराज्य प्रेरिका जिजाऊ मासाहेब मांडली, ते हिंदवी स्वराज्य संकल्पक राजे शहाजी महाराज. तेहतीस कोटी देवांची कोट्यावधी मंदिरे असतील, तेहतीस कोटी देवांची कोट्यावधी मंदिरे असतील, पण त्या देवाची पूजा फार कमी माणसं करतात. पण माझा राजा देव नाही, पण कोट्यावधी लोक माझ्या राजाची पूजा करतात. ते हिंदवी स्वराज्य संस्थापक, अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत.